नेहा कायमच स्पर्धकांना प्रोत्साहन देत असल्याचं पाहायला मिळतं. सुपरस्टार सिंगर थ्री या कार्यक्रमात लहान वयोगटातील मुलं सहभागी झाली आहेत. या सगळ्या मुलांना नेहा उत्तम मार्गदर्शन करत असते. अशातच या शोमध्ये नुकतीच एका खास पाहुण्याने हजेरी लावली होती. हा पाहुणा नेमका कोण आहे जाणून घेऊयात. सध्या जगभरात संजू राठोड गुलाबी साडी गाण्याची चर्चा चालू आहे. सेलिब्रिटींपासून ते अगदी सामान्य लोकांपर्यंत आजकाल प्रत्येकजण गुलाबी साडी या गाण्यावर थिरकत असल्याचं पाहायला मिळत आहे. बॉलिवूड धगधग गर्ल माधुरी दीक्षितपासून ते आफ्रिकेच्या किली पॉलपर्यंत प्रत्येकाने या गाण्यावर जबरदस्त डान्स केल्याचं आपण गेल्या काही दिवसांमध्ये पाहिलं आहे. गुलाबी साडी गाण्याचा गायक संजू राठोडने नुकतीच नेहा कक्करला सुपरस्टार सिंगर थ्रीमध्ये या शोमध्ये उपस्थिती लावली होती. यावेळी सगळे स्पर्धक आणि परीक्षक एकत्र या गाण्यावर थिरकत असल्याचं पाहायला मिळालं. याशिवाय नेहा कक्करने संजू राठोडबरोबर एक खास व्हिडिओ शेअर करत सर्वांचं लक्ष वेधून घेतलं आहे.